अबोली या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये मनवा सगळ्या घरामध्ये आग लावते. सगळीकडे आगीचं साम्राज्य असतं. तोपर्यंत अबोली आणि अंकुश हे दोघंजणं बाहेर येऊन उभे राहतात. आता तोपर्यंत अंकुशला कुणाचा तरी फोन आलेला असतो, म्हणून अंकुश अबोलीला रस्त्यात सोडतो. अबोली तोपर्यंत घरी येते. इकडे आता अबोली आतमध्ये येते तेव्हा मनवाला पाहून ती म्हणते, मनवा काय चाललंय? आपल्या घराला आग लागले, आपल्या घराची आग आपल्याला थांबवायला पाहिजे, चल आपण पाणी ओतूया. असं म्हणत अबोली आता पाणी घेऊन आग विझवायला जाते. तर मनवा तिचा हात गच्च पकडून ठेवते आणि म्हणते, अबोली अबोली तुझा खेळ संपलेला आहे, तू आई होणार आहेस ना, बघ तू आई होणार म्हणून किती लख दिव्यांचा प्रकाश पाडलाय मी. असं म्हणत ती अबोलीला हे सगळं करण्यापासून म्हणजे आग रोखण्यापासून चक्क थांबवते. त्यामुळे आता मात्र अबोलीला काय करावं कळत नाही. अबोली सांगत असते, मनवा मनवा काय केलंस तू हे? तोपर्यंत मनवा पळून जायला निघते. मनवा ज्या वेळेला पळून जात असते तोपर्यंत अंकुश तिथे रस्त्यामध्ये फोनवरती कुणाशी तरी बोलत असतो आणि मी बाबा बनणार आहे, पण तुलाच ही गोष्ट सांगितले बरं का, अजून बऱ्याच लोकांना ही गोष्ट सांगणं बाकी आहे. असं म्हणत असताना त्याला आता आरशामध्ये कुणीतरी दिसल्यासारखं वाटतं, पण तोपर्यंत मनवा निघून गेलेली असते. आता अबोली इकडे तिकडे पाहते आणि बेसिंगमधून पाणी घेऊन अख्ख्या घरभर पाणी ओतायला लागते. तोपर्यंत अंकुश येतो आणि चाळकरी आग आग म्हणून ओरडायला लागतात आणि त्यावेळेला राणे काकू म्हणतात, नशीब नशीब घरात कुणी नव्हतं. त्यावेळेला अंकुश म्हणतो, नाही अबोली होती आतमध्ये, अबोली अबोली असं म्हणत अबोलीला वाचवण्यासाठी अंकुश आत यायला लागतो. तर त्याला चाळकरी अडवतात, थांब अंकुश दादा. पण अंकुश कुणाचं ऐकत नाही, सगळ्यांना झुगारून तो आत येतो. अबोली, पण अबोली मात्र त्याचं काही ऐकत नसते. आग विझवण्यासाठी अबोली इकडे तिकडे प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत आता आग काही विझत नाही. पण पा अबोलीचा पाय घसरतो, ती खाली पडते. अंकुश तिच्या जवळ येतो, अबोली अबोली. अंकुश अबोली बोलत असताना अबोली बेशुद्ध होते. धावत पळत अंकुश आता अबोलीला घेऊन हॉस्पिटलला पोहोचतो. हॉस्पिटलला पोहोचल्यावरती आता डॉक्टर अबोलीवरती उपचार चालू करतात. अबोलीला शुद्ध येते. अबोली शुद्धीवरती आल्यावरती, सर सर आपलं घर ठीक आहे ना? अंकुश म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपलं घर ठीक आहे. अंकुशला आता अबोली म्हणते, सर आपलं बाळ ठीक आहे ना? यावरती अंकुश म्हणतो, हो तुझं बाळ तुझं घर सगळं काही ठीक आहे अबोली, तू काही काळजी करू नको. असं म्हणत तो अबोलीला सावरतो. अबोली म्हणते, सर मला आत्ताच्या आत्ता आपलं घर पाहायचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तुला इथे थोडा आराम घ्यायला लागेल, या सगळ्यामुळे तुला दगदग झालेली आहे, बाळाची काळजी घ्यायला नको का? अबोली वेड्यासारखं करू नको. असं म्हणत तो अबोलीला मिठी मारतो, तिला समजावतो आणि शांत राहायला सांगतो. सगळेजण खूप भावूक झालेले असतात, कारण एकाच वेळेला खूप मोठी घटना घडलेली असते, घराला आग लागलेली असते. सगळ्यांनाच अबोलीला कसं सावरायचं काहीच कळत नसतं. तितक्यात आता डॉक्टर अंकुशला भेटायला येतात, अबोलीला चेक करतात आणि आता अंकुश अबोलीला धीर देतो, तू थोडा वेळ इथे आराम कर, मी येतोच. असं म्हणत डॉक्टर आता अंकुश डॉक्टर आणि अंकुश दोघंजण बोलण्यासाठी केबिनमध्ये येतात. त्याच वेळेला सोबत प्रिन्ससुद्धा असतो. आणि आता डॉक्टरांना अंकुश म्हणतो, कशी आहे अबोली? डॉक्टर म्हणतात, जेमतेम ती आता ह्या धक्क्यातून सावरलेली आहे, पण तिला जबरदस्त शॉक बसलेला आहे, ती जबरदस्त ट्रॉमामध्ये आहे. म्हणजे समोरचं जे जे दृश्य तिने पाहिले ना त्यामुळे तिला जो शॉक बसलाय, पण आपण तिची काळजी घ्यायला पाहिजे. यापुढे तिला कोणती धक्कादायक बातमी आपल्याला देता येणार नाही, नाहीतर तिला खूप मोठा झटका बसेल. यावरती अंकुश म्हणतो, आणि आमचं बाळ? यावरती डॉक्टर सांगतात, मला सांगायला खूप वाईट वाटतंय की तुम्ही तुमचं बाळ गमावलंय. अबोली पोटावरती पडल्यामुळे तुम्ही तुमचं बाळ गमावलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये आपल्याला अबोलीला काहीच सांगता येणार नाही. अंकुश म्हणतो, अबोलीला कसं सावरायचं, कसं समजवायचं, मला काही कळत नाहीये. एक तर ऑलरेडी या ट्रॉमामध्ये अबोली आहे की घर जळलंय तिच्या डोळ्या देखत, आणि त्यातून बाळाचा विषय कसा सांगायचा, मला खूप आता भीती वाटते आहे. डॉक्टर म्हणतात, ही तुमच्या धैर्याची कसोटी आहे. या सगळ्यामध्ये तुम्हाला अबोलीला विश्वासात घेऊन सगळं सत्य सांगणं आवश्यक आहे. अबोलीसाठी हे सत्य ऐकणं सुद्धा गरजेचं आहे आणि या सगळ्यामध्ये आता अबोलीला सावरायला सुद्धा पाहिजे. हे सगळं फक्त तुम्हीच करू शकता, असं म्हणत डॉक्टर अंकुशला आता अबोलीला सावरण्यासाठी हे सत्य लपवा, नाहीतर तिला वेड लागेल असं सांगतात. म्हणजे जर हे सत्य अबोलीपर्यंत पोहोचलं तर ती वेडी होईल, म्हणून हे सत्य आपल्याला अबोलीपर्यंत पोहोचू द्यायचं नाही. या सगळ्यातून ती सावरली, ती नॉर्मल झाली, ती पूर्णपणे बरी झाली कीच आपण या सत्याचा तिच्यासमोर उलगडा करू शकतो. तोपर्यंत हे सत्य लपवून ठेवायला पाहिजे, काळजी घ्या. अंकुश हादरलेला असतो, पण अबोलीसाठी त्याला आता या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग व्हायचं असतं. अंकुश बाहेर येतो. रमा म्हणते, अंकुश काय झालं, काय म्हणाले डॉक्टर? अंकुश म्हणतो, आई आपण आपलं बाळ गमावलेलं आहे. यावरती रमा म्हणते, अंकुश आता तुला असं रडत बसून चालणार नाही, तुला अबोलीला सावरायला पाहिजे. या सगळ्यामध्ये तूच खचलास तर अबोलीला कोण बरं सावरेल? अबोलीला सावरण्यासाठी तुझीच गरज आहे, असं म्हणत रमा त्याला जवळ घेते, त्याला समजवते, त्याला पटवून देते की अबोलीला तुझी गरज आहे. इकडे सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. म्हणजे आता आपण इतक्या आनंदात होतो, शिंदे कुटुंबाचा इतका मोठा आनंद आपल्याकडून हिरावून घेतला गेला. हे सगळं नीता ऐकते आणि अच्छा, अबोलीला सांगायचं नाही का हे सत्य? म्हणजे अबोलीला जे सत्य सांगायचं नाही ते सत्य अबोलीपर्यंत पोहोचायलाच पाहिजे, म्हणजे आपल्याला कपटीपणा करायलाच पाहिजे. नीताची कटकारस्थानं पुन्हा एकदा सुरू होतात. इकडे नर्स आता अबोलीला इंजेक्शन देते, योग्य ते तिच्यावरती उपचार चालू असतात. तितक्यात अंकुश येतो. प्रिन्स अबोलीला भरवत असतो. अबोली सांगते, प्रिन्स मी इथे थांबणार नाही हं, आत्ताच्या आत्ता मला घरी घेऊन चल, माझ्या बाळाला आणि मला घराची खूप ओढ लागली. प्रिन्स म्हणतो, ताई असं नाही करता येणार तुला, डॉक्टरांनी आपल्याला इथून सोडल्याशिवाय घरी कसं जाता येईल? पण अबोली ऐकायला तयार नसते. ती सांगत असते, प्रिन्स काहीही झालं तरी मला इथून निघायचंच आहे, तू मला इथून घेऊन चल. तितक्यात अंकुश येतो. प्रिन्स म्हणतो, बघा आता भाऊजी तुम्ही समजावा बरं, अबोली माझं काही ऐकतच नाहीये, म्हणजे ताईला तुम्हीच समजवू शकता. मग आता अंकुश म्हणतो, हे बघ डॉक्टरांनी सांगितलंय की बाळासाठी तुला इथे राहावं लागणार आहे, अगं तुझ्यासाठी नाही पण बाळासाठी तरी थांबशील ना? यावरती अबोली म्हणते, अच्छा डॉक्टरांनी सांगितलंय का की बाळासाठी थांबावं लागणार, मग मी इथे थांबायला तयार आहे, पण सर मी फार दिवस नाही हं राहणार, मी आता एकदा बरी झाले की इथून मला पहिलं घरी घेऊन जा. तोपर्यंत रमा घराच्या बाहेर बसलेली असते. सगळे चाळकरी रमाच्या बाजूला बसलेले असतात. मग मात्र अंकुश रमाला फोन लावतो. रमाला अंकुश फोन लावतो आणि तो तिला, रमा अबोलीला आता तब्येत हळूहळू बरी आहे, अबोलीला तुझ्याशी बोलायचं आहे. मग अबोली रमाला म्हणते, आई तुम्ही कुठे आहात, तुम्ही चाळीत आहात का? मग तुम्ही एक काम करा ना, मला आपल्या घराचं व्हिडिओ दाखवा ना, तुम्ही व्हिडिओ कॉलवरती मला आपलं घर दाखवा ना. आता रमा गडबडते कारण घराची अवस्था खूप बिकट असते. अबोलीला जर घर दाखवलं तर मात्र अबोलीला खूप त्रास, म्हणून रमा म्हणते, अगं अबोली तुला ना आत्ता घर नाही दाखवू शकत, मी राणे काकूंच्या इथे आहे ना आणि घराची जरा डागडुजी चाललेली आहे, त्यामुळे सध्या मी तिकडे नाही जाऊ शकत, तू बाळा स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. असं म्हणत रमा आता विषय टाळते, जेणेकरून अबोलीला घर दाखवायला नको म्हणून रमाने टाळलेला विषय अबोलीला त्यावेळेला काही कळत नाही, पण रमाला खूप वाईट वाटतं. म्हणजे आपण अबोलीला खरंही सांगू शकत नाही आणि तिच्यापासून काही लपवता सुद्धा येत नाही, म्हणून रमाला खूप वाईट वाटत असतं. मग आता रमा फोन ठेवते. तोपर्यंत अंकुश म्हणतो, थोडंसं खाऊन घे बरं, तुला तुझी काळजी घ्यायला पाहिजे ना. अबोली म्हणते, हो सर मी माझी काळजी घेणार आहे, मी माझ्या बाळासाठी माझी काळजी घेणार, पण मला लवकरात लवकर तुम्ही घरी घेऊन चला. अबोलीचं एकच वाक्य चालू असतं, मला घरी जायचं आहे, मला घरी जायचं आहे. त्यावेळेला अंकुश म्हणतो, अबोली पण हे आग कशी लागली असेल, म्हणजे काही शॉर्ट सर्किट झालं असेल की आपण देवासमोर लावलेल्या दिव्यामुळे हे सगळं घडलं असेल. असं म्हणत तो अबोलीशी चर्चा करायला लागतो की नक्की आग कशी लागली, काय झालं असेल. असं दोघं जण बोलत असताना अबोलीने मात्र आता मनवाला पाहिलेलं असतं. अबोली म्हणते, मनवा मनवा. अंकुश म्हणतो, काय बोलतेस? यावरती अबोली घडलेली सगळी घटना सांगते आणि ज्या वेळेला मी घरात गेले ना त्यावेळेला तिथे मी मनवाला पाहिलं हे सांगते. मग मात्र अंकुश खूप चिडतो, मनवा तू हे सगळं केलंस, आज मनवामुळे घर जळले, आज मनवामुळे मी माझं बाळ गमावलंय. हा विचार करून अंकुश चिडतो. ताबडतोब अंकुश आता मनवाला धडा शिकवायला तयार असतो. अंकुश विचार करतो, आज या मनवाला मी सोडणार नाही. अबोली सांगते, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं, मनवाने ती आग लावलेली आहे. आता मात्र अंकुशच्या रागाचा पारा चढतो. मनवाला काहीही झालं तरी आपण सोडायचं नाही हा निश्चय तो ठाम करतो. आणि आता अंकुशला खूप मोठा गौप्यस्फोट झालेला असतो. पण अबोलीला एकच सत्य माहिती असतं की घर जळालंय आणि घर ठीकठाक आहे. पुढचं सत्य अजून तिच्यासमोर येण्याचं खूप वेळ असतो. या सगळ्यामध्ये अबोली आता मात्र इकडे हॉस्पिटलमध्ये असताना मनवा गुलाबबाईकडे येते. गुलाबबाई म्हणते, काय गं मनवा, तू लपून इकडे आलेस हे त्या अंकुशला माहिती नाही ना पडणार? यावरती मनवा म्हणते, कुणालाच माहीत नाही पडणार. गुलाबबाई म्हणते, पण तू इथे राहिलीस ना तर अंकुश तुला पकडेल आणि त्यामुळे सगळ्यांचा जीव धोक्यात येईल. मनवा म्हणते, काळजी करू नको, मी आजच्या आज रात्री इथून पळून जाणार आहे, कुणाला काही कळायच्या आत मी इथून निघून जाणार. असं म्हणत मनवा आता रात्रीत पळून जाण्याचा बेत करत असते. पण अंकुश मात्र मनवाला रंगे हात पकडणार असतो.
इकडे आता मनवा ज्या टॅक्सीमध्ये लपून छपून जाण्याचा बेत करत असते त्याच टॅक्सीचा ड्रायव्हर बनून अंकुश येतो आणि आता मनवा म्हणते, इकडे कुठे घेऊन चाललायस? तर अंकुश म्हणतो, तुला मी योग्य दिशेने घेऊन चाललोय. खाली उतरत मनवाला तो सांगतो, तुला काय वाटलं, सगळं कार्य करून तू पळून जाऊ शकशील का? आमचं घर जाळलंस आणि आमच्या संसाराची धुळधाण केलीस, तुला मी असं सोडणार नाही. असं म्हणत मनवाला आता जेलमध्ये टाकलं जातं. तोपर्यंत अबोलीचा अंकुशला फोन येतो, अंकुश सर कसे आहात तुम्ही? आणि त्याच वेळी इकडे आता मनवाला सगळं समजतं, कारण अंकुश क्रिशला सांगत असतो की आम्ही अजून अबोलीला सांगितलेलं नाही आहे की तिने तिचं बाळ गमावलंय. अबोलीला हे सत्य समजेल तेव्हा तिला धक्का बसेल. मनवा हे ऐकते आणि दादा अजून वहिनीला हे सत्य सांगितलं नाहीस का असं बोलते. आता मनवा आणि नीता अबोलीला हे सत्य सांगतील का आणि नियती आता काय अजून खेळ खेळणार, मालिका कोणत्या वळणावरती जाणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.